लक्ष्मी हिमोफिलिया फौंडेशन आणि इंटर फाउंडेशनच्या वतीनं फिजिओथेरपी तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
लक्ष्मी हिमोफिलिया फौंडेशन आणि इंट्स फाउंडेशनच्या वतीनं Hemophilia Patient Assistant Program, Factor Distribution, Self Inclusion and Physiotherapy Camp आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, सुधीर सलगर, सूरज माळी, डॉक्टर विक्रम दबडे, अनिल साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
तुम्हाला माहित आहे, आज आम्ही सोलापूर जिल्ह्याला पूर आलेला आहे. प्रचंड वाईट परिस्थिती आपली. सीना नदीच्या काठीवर जी लोक राहतात तिथे जेव्हा शेतकऱ्यांना भेटायला जातो तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू थांबत नाही. मी स्वतः गेली पंधरा दिवस झालो रोज तिथे जात असताना एक गोष्ट लक्षात येते की अडचणीत असलेल्या माणसाला फक्त सोबत जरी उभं राहिलं तरी त्याला खूप लाख बळा, हत्तीचं बळ येतं असं म्हणतात. आणि आम्ही सगळेजणच आणि तुम्ही सगळ्यांनी एक मी तुम्हाला सजेस्ट करतो, ते कदाचित असेल सुद्धा, तुमच्या सगळ्यांचा ग्रुप असला पाहिजे. एकमेकांना ज्या काही अडचणी लागतात त्याकरता आपण आपल्या जरी पेशंट असतील आणि आपल्या पेशंटला आजार नसेल त्यावेळेस दुसऱ्याला गरज असेल त्यांच्यासाठी सुद्धा आपली तीच भावना असली पाहिजे आणि तुमच्याबरोबर आमची पण असली पाहिजे आणि आपण सगळेजण मिळून त्या पेशंटला रिलीफ देण्याकरता प्रयत्न करू.
सोलापूरमध्येच आपली हिमोफिलिया सोसायटी स्थापन झाली पाहिजे. ती हिमोफिलिया सोसायटी स्थापन करताना आपल्याला हिमोफिलियाचे पेशंट आणि पेशंटचे जवळचे नाते, म्हणजे समजा सतरा वर्षाच्या खाल अठरा वर्षाच्या खालचं मूल असेल तर वडील चालतील, पण अठरा वर्षाच्या वरचा असेल तर तो पेशंट त्या आपल्या आपण जी बॉडी करणार आहोत, आज मी आता तुम्हाला कोणालाही सोडणार नाहीये. आज मी इथे बॉडी स्थापन केल्याशिवाय मी इथं हलणार नाहीये, नाही त्याच्यामुळे तुमच्याशी माझी मी बोलणार नाहीये, पहिल्यांदा सांगतोय. आज ही बॉडी स्थापन झालीच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. आणि ती बॉडी स्थापन करण्यासाठी आपण सगळ्यांनी खूप कौतुक केलं पाहिजे आणि आभार मानले पाहिजेत लक्ष्मीचे आणि साळुंके साळुंकेंचे की ते एवढा पुढाकार घेऊन करतात.
तर इंटास फाउंडेशनने आज जे सोलापूरमध्ये फॅक्टर डिस्ट्रीब्युशनचा प्रोग्राम घेतला आहे तो हिमोफिलिया पेशंटसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण हिमोफिलिया पेशंट्सना काही लागलं, जखम झाली की रक्तस्राव होतो आणि तो रक्त थांबत नाही. त्यांना वेळेवर फॅक्टर घेतला नाही की ब्लिडिंग जास्त होतं आणि त्यांची एनर्जी लॉस होते. त्यामुळे फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पण पेश फॅक्टर्स भेटतात, पण ते इमर्जन्सी कधी असतात कधी नसतात. इंटास फाउंडेशनने जो फॅक्टर दिला आहे इमर्ज इमर्जन्सीसाठी घरी ठेवण्यासाठी, तो खूप उपयुक्त ठरला आहे आमच्यासाठी.
सोलापूर जिल्ह्यामधील दीडशे पेशंटचे आपले हे होती मागणी होती की त्यांना वेळेवर फॅक्टर मिळत नाही आहे. त्यांना हिमोफिलिया हा असा आजार आहे की त्या आजारावर पांढऱ्या पेशी तयार होत नाहीत, त्याला ते फॅक्टर्स घ्यावं लागतं. मग या पेशंटला आपण इंटास फाउंडेशन आणि इंटास कंपनीतर्फे शंभर पेशंटला आपण एक हजार युनिट म्हणजे चोवीस हजारचं इंजेक्शन फ्रीमध्ये देणार आहोत.
हा हिमोफिलिया पेशंटसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर आपण factor free factor distribution, self infusion आणि फिजिओथेरपी पेशंटसाठी आपण हे तीन कॅम्प आयोजित केले आहेत. आणि हे फ्री फॅक्टरमध्ये आपण एका पेशंटला एक हजार युनिट म्हणजे दोन वायल्स आपण डोनेट करतोय. त्याची जर बा बाजार मूल्य जर आपण पाहिली तर मिनिमम चोवीस हजार रुपये येते. सो आपण असे कॅम्प पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण अरेंज करत असतो आणि महाराष्ट्रामध्ये बरेच पेशंट रजिस्टर आहेत, काही अनरजिस्टर आहेत, तर बऱ्याच पेशंटना याचा खूप फायदा होतोय आणि हे फॅक्टर आपण इमर्जन्सी यूजसाठी देतोय.